सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बारा रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक आठशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे शेहेचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आठ हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार नऊशे चार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक एक हजार नऊशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरपणा. आवक अकरा हजार नऊशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये.